आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. तरुणीवरील अत्याचार प्रकरणी स्वारगेट डेपोमधील 23 सुरक्षा रक्षकांचे तात्काळ निलंबन, गाडेच्या मैत्रिणीकडेही चौकशी. स्वारगेट बस स्थानकात बुधवार दिनांक 26 रोजी पहाटे 5:30 वाजताच्या सुमारास एका नराधमानं 26 वर्षीय तरुणीवर बसमध्येच अत्याचार केल्याची घटना घडली. या घटनेनंतर राज्यात खळबळ उडाली आहे. दत्तात्रय गाडे असं या अत्याचार करणाऱ्या नराधमाचं नाव आहे. पोलिसांची पथके त्याच्या शोधासाठी रवाना झाली आहेत. या घटनेनं शहरातील महिला सुरक्षिततेचा मुद्दा पुढे आलाय. दरम्यान आता या घटनेनंतर राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. स्वारगेट डेपोमधील 23 सुरक्षा रक्षकांचं तात्काळ निलंबन करण्यात आलंय. उद्यापासून नवीन सुरक्षा रक्षक कामावर रुजू करण्याचे आदेश परिवहन मंत्र्यांकडून देण्यात आलेत. तर स्वारगेट डेपो मॅनेजर आणि वाहतूक नियंत्रक यांची चौकशी करून एका आठवड्यात चौकशी अहवाल सादर केला जाणार आहे. परिवहन आयुक्तांकडे हा अहवाल सादर केल्यानंतर कारवाईचा निर्णय होणार असल्याची माहिती आहे. सदर घटनेत गुन्हे शाखेनं बुधवारी दत्तात्रय गाडे याच्या मित्रमैत्रिणींची चौकशी केली. गाडे याच्या एका मैत्रिणीला भोरवरून चौकशीसाठी पुण्यात आणण्यात आलंय. त्यावेळी तिनं पोलिसांना धक्कादायक माहिती दिली. दत्तात्रय गाडे मला सारखा फोन करायचा आणि मेसेज करायचा. या दोघांची आणखी एक मैत्रीण होती, तिच्याशी पॅचअप करून दे किंवा तिची भेट घालून दे असा दोसरा दत्तात्रय गाडेनं माझ्याकडे लावला होता. तो यासाठी मला सतत फोन करून त्रास द्यायचा, असं या गाडेच्या मैत्रिणीनं सांगितलंय. त्यामुळे दत्तात्रय गाडेनं महिलेवर अत्याचार केल्याची ही पहिलीच घटना नसावी, यापूर्वीही त्यानं महिलांना त्रास दिला असावा असा संशय पोलिसांना आहे. त्या दृष्टीनं पोलीस आता तपास करत आहेत. गुन्हे शाखेनं बुधवारी रात्रीपर्यंत दत्तात्रय गाडे याच्या 10 मित्रमैत्रिणींची चौकशी केली. या सगळ्यांकडून दत्तात्रय गाडे याच्याबद्दल खडानखडा माहिती पोलिसांनी काढून घेतली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.